आपण पाहत आहात संविधान मुखनायक डिजिटल न्यूज. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच संविधान मुखनायक डिजिटल न्यूज. आज उदगीर उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे परभणीत झालेल्या संविधान विटंबनेच्या निषेधार्थ शांततेने निदर्शन करून प्रशासनास निवेदन देण्यात आले. आरोपीवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्यात यावे. या घटनेचा मास्टरमाइंड कोण आहे त्याचा शोध लावून कायदेशीर कारवाई करण्यात यावी. अशा घटना घडू नये यासाठी प्रशासनाने खातिर जबाबदारी घ्यावी. आरोपीला कठोरात कठोर शासन करण्यात यावी अशी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी गजानन सताळकर, बापूसाहेब कांबळे, मानवाधिकार संघटनेचे राज्य समन्वयक नितीन एकुरकेकर, पॅन्थर आर्मी स्वराज्य संविधान रक्षक सेना लातूर जिल्हा अध्यक्ष विक्रांत काळे, तालुका अध्यक्ष सुनील कांबळे, लष्करी भीमा संघटनेचे तालुका अध्यक्ष सुशील मदले, राहुल चौधरी, अक्षय सावंत, प्रकाश कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष सोहेल शेख, मुखरम जहागीरदार, धनराज सूर्यवंशी, अभिजित सोमवंशी, आशिष कोकणे, सुधाकर कांबळे, संदीप गजगे इत्यादी विविध संघटनेचे पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.